हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि Shri Swami Samarth. Welcome to my mini vlog. आणि आज आहे आपला गुरुवार आणि ही माझी गुरुवारची पूजा आहे. सकाळची प्रसन्न अशी सकाळची सुरुवात. आणि गुरुवार म्हटलं तर आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खूपच स्पेशल वार असतो. आणि इथं माझी सकाळची तयारी सुरू झालेली आहे हळदीच्या लेपनापासून. आणि गुरुवार म्हटलं तर हळदीचं लेपन तर आपण करतोच सर्वजण. आणि बघा इथं छानशी माझी उंबरठ्याची पूजा होत आहे. तर मी उंबरठ्याला छान असं लेपन करून घेतलं आणि छान अशी उंबरठ्याची छान सागरसंगीत पूजा करून घेतली. आणि मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही माझ्यापेक्षाही छान लेपन करून सुंदर अशी पूजा करत असणार आहे, कारण आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी हा खूपच स्पेशल गुरुवार असतो. तर इथे माझी अशी छान अशी पूजा झालेली आहे. आणि ही गुरुवारची सकाळ आपल्या सर्वांसाठीच खूपच स्पेशल असते. त्यानंतर मी इथे आपली स्वामी महाराजांना स्नान घातलं, छानपैकी त्यांचं मस्तपैकी पंचोपचार पूजा करून घेतली. स्वामींना छान असं स्नान घातलं एकदम घासून पुसून आणि मस्त एका स्वच्छ कपड्याने त्यांना पुसून घेतलं आणि त्यांना त्यांच्या फेवरेट हिना अत्तर लावलं. स्वामींना हिना अत्तर फार फार आवडतं. तर इथं मी छान असं स्वामींना स्वच्छ करून त्यांना त्यांच्या सिंहासनावरती विराजमान केलं. आणि इथे बघा मी असं छान असं स्वामींच्या हातापायाला प्रथमतः अत्तर लावून घेतलं आणि त्यानंतर मग मी त्यांच्या वस्त्रांनाही अत्तर लावलं, कारण असं सुगंधित सुगंधित छान सगळं हिना अत्तरचा सुवास असला ना खूप छान वाटतं मनाला प्रसन्न. अगदी स्वामींचा वास घरात आहे असं वाटतं. स्वामी आपल्यासोबतच बोलतायत, हे बोलतायत, आपल्यासोबतच राहतायत असं जाणवतं. तर बघा मी इथे स्वामींना वस्त्र घालून घेतलं, त्यांना माळा वगैरे घालून घेतल्या आणि छान त्यांची पूजा केली. आणि त्यांची पूजा केल्यानंतर किती छान दिसत होते स्वामी, किती छान दिसत आहेत. असं वाटतं की प्रत्यक्ष महाराज अवतरलेतच आणि खरोखरच महाराज आहेत. बघा तुम्ही मूर्तीचे भाव किती सुंदर दिसत आहेत ते. स्वामी खूपच हास्य मुद्रेने बघत आहेत असं वाटतं. आणि स्वामींना आणि आपल्या गुरूंना पिवळा कलर खूपच प्रिय आहे, म्हणून मी आज स्वामींना सर्व पिवळ्या कलरची फुलं अर्पण केली होती, कारण गुरुवार हा आपल्या प्रत्येक स्वामी भक्तासाठी खूपच स्पेशल वार असतो.
तर हे सर्व केल्यानंतर आणि स्वामींची पूजा केल्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहेत महाराज, खूपच छान. तर अशी मस्तपैकी मी स्वामींची पूजा करून घेतली गुरुवारची आणि आपली स्वामी महाराजांची आरती घेतली. तर अशी झाली आजची माझी सकाळची सुरुवात. तर हा माझा छोटासा ब्लॉग होता आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बघा हा छोटासा कसा वाटतोय तो व्हिडिओ. Thank you.